हे वा चंपा चमेली
अगं ये ना.
अहो पण आपलं लग्न तर झालं, पण पप्पा काही म्हणणार तर नाही ना?
पप्पा काय म्हणणार आहे, आपण नाहीतरी कोर्ट मॅरेज करून आलो ना.
हो.
पण तू म्हणाली होती की पप्पाची मी परमिशन घेतली म्हणून.
हो, पप्पाची परमिशन घेतली आणि मी पप्पाला बोलवते. पप्पा
बनवू का व्हिडिओ? व्हिडिओ बनवू
कुठे गेले हो? पप्पा मी आली.
काय
पप्पा पप्पा मी आली.
तो कोणाचा मोबाईल
पप्पा हेच ते तुमची जावई.
नमस्कार जी, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कशाला मागं राहता हो?
छक्का अरे हो हा छकाव यालाच मी छका छकाव चॅनल करू छकाव
समोर याचे माणसं मागच राहतात.
अ, बाई हेच आहे का तुमचे?
छकाव
बोला, परिचय करून घ्या ना परिचय.
हे नाही तर गावातले लोक आहे का? दिवाणजी कसं बोलते?
म्हणजे
पप्पा तुम्ही त्यांना काहीतरी सांगा, असं बोलले तर मला राग येईल.
गावातले लोक म्हणजे तुम्हाला गावातले लोक जमा करायची सवय आहे का? गावातले लोक म्हणजे जावई हेच आहेत का?
बॅग धरून जात होता.
नमस्कार.
नमस्कार. म्हणजे माझा परिचय तुम्हाला विचारायचा आहे का?
हा द्या द्या. हो.
बरं ठीक आहे, मी राजेश गायकवाड,
राजेश गायकवाड हे तुम्हाला कोण लागतात?
मिसेस आहे आपली.
ते पण विचारतच नाही का?
अ, मिसेस आहे.
हो, आणि मी एक डॉक्टर आहे आणि
हा हा सरकारीचा का प्रायव्हेट?
सरकारी आहे, एम बी बी एस आहे.
बाई प्रायव्हेट आहे.
तू अकाउंट कशाला बोलतोय?
अहो पप्पा त्यांना दिवाणजी सांगलं, कधी पाहिलं मधा मधामध्ये बोलायची खूप खूप सवय, तुम्ही त्यांना डोक्यावर चढवून ठेवल्या.
त्या दिवाजीला आहे ना, त्या राणीची आवड आली होती. ते जाऊ दे इकडे. आपण आल्यावर ना आशीर्वाद आहे,
माझं गाणं कोणाला
मी काय म्हणजे आशीर्वाद
सुख समाधान असो.
माझा नाही का आशीर्वाद?
म्हणा घेऊन घ्या. माझा राईट हँड म्हणजे तोच.
सकाळ बाबा लेकरू राव.
म्हणा जावई,
बोला ना मामाजी.
तुम्हाला एक सांगून ठेवतोय,
म्हणजे कशाबद्दल?
छक्क्याचा
पप्पा राहू द्या.
अगं ऐकून घेताच का नाही?
हा सांगा सांगा.
जावई तुम्ही आहे ना, तुमच्या भावाकडे जायचं नाही,
होय बराबर आहे, बराबर बोलले पप्पा.
कारण का त्याचं काहीच नाही आहे ना.
अरे राजेश तुला सांगते ना, मला कधीच नाही का झोपडीमध्ये राहायची सवय नाही. राजेश तुला असं कसं समजत नाही, मी लहानपणापासून श्रीमंताच्या घरी वाढलेली मुलगी आहे, पण मी जर झोपडीमध्ये राहील माझी काही व्यवस्था तिथं नाही होईल.
पण रजनी तू काय खोटं बोलती का? अगं तू खोटं कशाला बोलली?
नाही, बाईचंही म्हणणं बरोबर आहे का बाईची व्यवस्था तिथे नाही होऊ शकत.
लग्न करत म्हणजे का?
हा अगदी बराबर. आणि तुम्हाला सांगून देते का, तिथे कशाला तुमची ड्युटी इथे चामोशीला आहे ना,
अगं ड्युटी आहे पण संपूर्ण जो काही खर्च आला तो दादानी पुरवला ना. मी तर तुला अगोदरच सांगितलं होते. आणि मामाजी काय बोलते?
त्यांना सोडा.
इकडे ऐकतास का ग?
हा
अगं जावई काय म्हणते इकडे ऐकतेस का?
काय म्हणती?
ह्या खेड्या गावामध्ये राहून काय व्हॅल्यू आहे ग?
हो बराबर बराबर.
जावई माझी कृपा आहे, तुम्ही जर येता जर राहाल ना त्या गरीब खोपडीला लात मारून आपल्या घरा माल घरामध्ये राहाल.
होय पप्पा आहे ना, अगदी बरोबर. आम्ही इथे जर राहू खूप प्रगती करू ना.
पुन्हा काय तुमच्या घरी बरोबर लाईन नाही, फॅन नाही राहत, पुन्हा बाईला मच्छर चावल, पुन्हा झाला एक चेहऱ्यावर पुन्हा फोडे फोडे येईल, फालतू बाईचा चेहरा खराब होऊन जाईल.
हो ना, अगदी बरोबर आहे.
मग तुम्ही पसंत केले, बाई पुन्हा खराब दिसेल ना, तुम्ही सोडून द्याल.
राजेश ऐकलंय ना काय म्हणते दिवाणजी? दिवाणजीचं अगदी बरोबर आहे. आणि मला.